कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आज पुरामुळे अडकलेल्या शेकडो प्रवाशांना अन्नदान करण्यात आले. त्यात सभापती राकेशभाऊ रत्नावार, उपसभापती राजूभाऊ कन्नमवार, सहसचिव प्रवीणभाऊ चक्कुरवार, राजूभाऊ गेडाम, बबलूभाऊ सय्यद, रमेशभाऊ अण्णा, संदीपभाऊ मोहबे, विष्णू सादमवार, विवेकभाऊ मृत्यमवार, मित्रपरिवार उपस्थित होते.
आज मी सकाळला नागपूरला येताना असं माहीत झालं की दोन्ही साईडचे सर्व जागी पाणी असल्यामुळे, रस्ते बंद झाल्यामुळे मी सिंदेवाही मार्ग मूलला आलो. मूलला आल्यावर माहीत झाला की इथं पण रस्ते बंद आहेत. त्याच्यानंतर मी बसस्टॉपवर आता आहो. इथं आम्हाला इथं चांगली जेवणाची सुविधा मिळाली, वरून राहायची सुविधा पण देऊन राहिले इथं झोपण्याची. ते आम्ही त्याचा आभार मानतो मूलवासियांचा.
हम नागपुर से आए हैं, हमने प्रसाद खाया, प्रसाद बहुत अच्छा था।
कितने बजे से हो?
मैं अभी आधे घंटे पहले आया।
हां.
पूर्ण जाम आहे, कमीत कमी 1 किलोमीटर पाणी भरून आहे.
किती वेळ झाले आहे इथे?
आता आम्हाला कमीत कमी आम्ही आलो इथं 1 वाजता, 2 वाजता आलो ना?
3:30ला.
3:30ला इथं आलो.